मंडळी, निसर्गाची किमया कशी आहे पहा. प्रत्येक गोष्टीतून तो आपल्याला काहीतरी शिकवत असतो. आता या अळूचंच उदाहरण घ्या ना. कुठेही कसाही कोणत्याही परिस्थितीत अगदी सांडपाण्यावर सुद्धा अळू फोफावत असतो आणि म्हणूनच की काय तो अलिप्त असतो. अगदी पाणी सुद्धा आपल्या अंगावर टिकू देत नाही. आपण सुद्धा हा गुण घेण्यासारखा आहे. म्हणजे काय की आजूबाजूच्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्यासाठी थोडंसं अलिप्त राहायचं, पण स्वत्व मात्र टिकवून ठेवायचं. स्वार्थीपणा येऊ द्यायचा नाही. सतत दुसऱ्याच्या उपयोगी कसं पडता येईल त्याचा विचार करायचा, नाही का? नमस्कार मंडळी, विमीज खाद्ययात्रावर मी वृंदा मिलिंद आणि माझ्या सासूबाई सौ मीरा दातार आम्ही दोघी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतोय.
नमस्कार मंडळी, स्वागत.
मग आज या घरच्या अळूची भाजी तुम्ही आम्हाला शिकवणार आहात ना?
हो, अर्थात. आणि आपल्याकडे ही भाजी तर खूपच आवडते, म्हणजे एक वेळ पक्वान्न मागे पडेल इतकी सगळ्यांना आवडते.
हा आपल्याकडे तो भाजीचा अळू आहे ना?
हो, याच्यात दोन जाती असतात. हा आपल्याकडचा आहे, याला पांढरा आळू म्हणतात भाजीचा. खूप पांढरं नसलं तरी ह्याला पांढरं आळू म्हणण्याचीच पद्धत आहे.
अच्छा,
आणि काळ्या आळूची पण भाजी करतात, फक्त काळपट येतो रंग.
पण मग नक्की वड्यांचा अळू आणि भाजीचा यात फरक काय आहे?
आता ह्या ज्या पानाच्या शिरा आहेत ह्या आपल्याला नुसत्या शिरांच्या खुणा दिसतात, आणि वड्यांच्या आळूला शिरा अशा मोठ्या जाड असतात आणि त्याला असं टोक वेगळं असतं, असं पुढे एक टोक असतं. याला कसं असं टोक आहे पण त्याला असं निमुळतं असं टोक असतं.
अच्छा, हा, ओ,
त्या सुद्धा वड्या करताना त्या शिरा काढून किंवा लाटण्याने दाबून घ्यायला लागतात, तेव्हा ते वडी गुंडाळताना त्या जाड मध्ये येत नाहीत, म्हणजे अशी त्याची पद्धत आहे.
हम्म, ओके,
हे पान बघ कसं पातळ आहे, वडीच्या आळूचं जरा जाड असतं.
अच्छा, हो, हे असं दिसतंय आपल्याला, असं छान मऊसूत लागतंय.
हम्म, मऊ आहे अगदी, अगदी कोवळं आहे. आणि पुन्हा
हो, तेच ना. हे आपण देठ सुद्धा घेतो भाजीला ना?
हो, हे पान असं कापून घ्यायचं. तर हे देठ आहे ते आता आपण भाजीसाठी सोलून घ्यायचं. त्याला अशी पातळसर अशी साल निघते त्याची, ही काढावी लागते, असं चिरता येत नाही.
हो
हे असं सोलून घ्यायचं असतं.
हो हो हो,
आता हे कोवळं आहे, जून असेल तर ह्याची साल अशी जाडसर येते. हे एकदम कोवळं आहे.
हम्म, अय्या, खरंच हा, एकदम छान आहे
हा, म्हणजे एखादं घेऊन सुद्धा चालू शकेल, पण जनरली आळू देठ सोलूनच भाजी चिरायला घ्यायचो.
सोलून.
दोन तुकडे केले मी आणि मधल्या ह्याचं पण असं काढून घेतलंय.
अच्छा, वाव,
आणि हे असं आता बारीक चिरायचं आपल्याला.
हा हा, असं छान असं ते एकदम गुळगुळीत छान झालंय ते.
हम्म. हा, कोवळं असेल तर अगदी वाफेबरोबर शिजतो, फक्त डाळ दाणे शिजायला वेळ लागतो.
अच्छा, चालेल.
असं घरचा आळू आहे त्याचं कौतुक जास्ती आहे. <laughs>
येस, आणि त्याची चव पण छान लागेल.
विदाऊट केमिकल आहे ना, <laughs> हे महत्वाचं आहे.
विदाऊट केमिकल, तेच करेक्ट करेक्ट अगदी.
हम्म.
तर चला जाऊया किचन कडे.
आता आपण आळूच्या भाजीचं साहित्य बघूया. त्यासाठी आळूची आठ ते दहा पानं बारीक चिरून धुवून स्वच्छ घेतलेली आहेत. डाळ दाणे भिजवून घेतलेत, रात्री भिजत टाकलेत म्हणजे ते शिजण्यास लवकर मदत होते. आळूच्या भाजीत आठळ्या आवडतात म्हणून मी त्या ठेवलेत घालायला, असं प्रत्येक वेळेला काही घालत नाही आपण. आणि काजू हे ऐच्छिक आहेत,
काजू आपण बघितलेत खूप वेळा, पण आठळ्या नवीन आहेत माझ्यासाठी.
हा, पण आता थोडा फणसाचा सीझन आहे म्हणून त्या आठळ्या घालायच्या, जरा वेगळेपणा म्हणून.
वेगळी चव येत असेल त्याने.
हा, आता आपण हे सगळं कुकरला वाफवून घ्यायचं व्यवस्थित.
भांड्यात आधी डाळ दाणे टाकले.
त्याच्यावर आता हे आळू ठेवते शिजायला.
ओके. आपण काजू ह्याच्यात शिजवणार नाही होत का?
नाही, त्याचं कारण आहे कारण ते जास्ती शिजले तर मेण होऊन जातील, मग ते दिसणार नाहीत, म्हणून मग ते फोडणीत टाकेन, कारण ते काजू ऑलरेडी आपण भिजवून घेतलेत, असं वेगळ्या शिजवणार आहोत आपण.
हा. आणि आठळ्या सुद्धा वेगळ्या शिजवून घेतोय ना. चालेल, आता आपण कुकरला लावून शिजवून घेऊया.
ह्याच्यात आता शिजताना थोडं मीठ का घालायचं की त्या आठळ्याला मीठ लागेल, नाही तर बाकीच्या भाज्याबरोबर त्याला मीठ लागणार नाही, म्हणजे चव नाही लागणार.
ओके. हम्म. कुकर थंड होतोय तोवर आपण बाकीचं साहित्य बघूया.
तीन चमचे मोठे गूळ घेतले, दोन चमचे डाळीचं पीठ, एका लिंबाच्या ऐवजा एवढी चिंच घेतली, त्याचा हा कोळे, ओलं खोबरं लहान अर्धी वाटी घेतलंय, चवीनुसार मीठ आहे, कोथिंबीर अंदाजाने आपण घालायची, ते काय आवश्यक आहे असं नाही. तेल घालायचं, तीन मोठे चमचे घेतलेले आहे. तेल तापल्यानंतर मोहरी, जिरं, मेथी, मिरच्याचे तुकडे, कढीपत्ता, हिंग, हळद, थोडं लाल तिखट घालणार आहे. मिरच्या आपण फोडणीत टाकणार आहोत, पण खमंगपणा येण्यासाठी थोडं लाल तिखट टाकणार आहोत.
बर. आणि तुम्ही मगाशीच म्हटला फोडणी याला अगदी छान झाली पाहिजे नाही का?
हो, खमंग व्हायला पाहिजे फोडणी. आता आपलं तेल तापलंय का बघूया. काही मोहरी घालूया.
हम्म.
मोहरीनंतर मेथी, जिरं, हिंग, हळद, कढीपत्ता, मिरच्या, खमंगपणासाठी थोडं लाल तिखट.
आहा.
आणि आता हे आळू मी त्याच्यावर टाकते. मग असं हे परतून घ्यायचं, म्हणजे
अच्छा.
असं हे चांगलं फोडणी आळू परतून घ्यायचं, म्हणजे खमंगपणासाठी.
हो.
किती उगाच एक दोन मिनिटं परतायचं.
हम्म.
आता इथे मी हा ओला नारळ वापरते म्हणून मी तो फोडणीत टाकते, पण ह्याच्यात कोरड्या खोबऱ्याचे पातळ काप करून टाकण्याची पद्धत आहे, पण मी आता इथे ओला नारळ टाकलाय म्हणून मी तो फोडणीत टाकलाय असा. मग आता आपण हे काजू घालतोय त्याच्यात आणि असं हे सगळं छान परतून घ्यायचं. मग आता आपण थोडं पाणी घालूया. मग आपण चिंचेचा दाटसर कोळ घातला. आता इथे गुळाचं प्रमाण मी थोडं जास्ती घेतलंय कारण आमच्याकडे जरा भाजी गुळचट लागते म्हणून. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
बर. आणि कसं चिंचेचा आंबटपणा पण आहे, त्यामुळे थोडासा गुळ.
हा, चिंच गुळ म्हणजे ह्याला व्यवस्थित लागायला लागतं असं आहे. आता मी थोडं हे पाणी घालते.
आता या आठळ्या सोलल्या आहेत आणि तुकडे केले.
हे आता आपण भाजीमध्ये घालूया. आता आपण इथे जे डाळीचं पीठ घेतलंय ते आपण थोड्या पाण्यात डायल्यूट करून घ्यायचंय आणि मग आळूच्या भाजीत घालायचंय.
बर. ओके.
हम्म.
डाळीचं पीठ आपण जे घालतोय त्याचं काय प्रयोजन आहे?
त्याचं कारण असे, भाजी मिळून येण्यासाठी आपण ते घालतोय, म्हणजे भाजीचा ऐवज जसा असेल त्याप्रमाणे ते पीठ घ्यायचं.
अच्छा, त्याप्रमाणे. अच्छा.
आता ह्याच्यातच थोडं पाणी घालून ते सगळं काढून घेते. आणि आता आपल्याला कशी क्वांटिटी हवी त्याप्रमाणे ह्याच्यात पाणी घालायचं.
हम्म. मंडळी, आमच्याकडे तर ही भाजी पातळच करतात, म्हणजे aluchi pattal bhaji असंच आम्ही त्याला म्हणतो. फार घट्ट नसते. तुमच्याकडे ती घट्ट असते की पातळ असते ते आम्हाला कमेंट करून कळवा.
हे मी मीठ घालते आता. आणि कोथिंबीर ऐच्छिक आहे, ते काही घालायलाच पाहिजे असं नाही, पण मी आपली थोडी स्वादापुरती घालते. आता हे चांगली उकळू द्यायला पाहिजे असे,
म्हणजे एकदा ही शिजवून घेतली की काही फारसा वेळ लागत नाही
काहीच नाही. आता आपण हे असे काजू नंतर टाकल्यामुळे अख्खे दिसतायत काजू.
अक्षरशः. हा,
जर ते कुकरमध्ये टाकले असते तर त्याचं अगदी मेण झालं असतं.
येस. अशी मस्त रटरटते भाजी.
आता ही आपली तयार झालेली आहे अळूची भाजी, त्यामुळे मी आता गॅस बंद करते.
ओके, आता आम्ही ती काढून घेतोय. भरपूर डाळ, दाणे आणि काजू घातलेली मस्त चविष्ट पारंपरिक अळूची भाजी तयार आहे. आहा.
मस्त अशी अळूची भाजी तुम्ही आम्हाला शिकवली आहे आज.
हो,
तर अळूच्या भाजीचं काय महत्व आहे आपल्याकडे ते सांगा जरा.
साधारणपणे आपल्या महाराष्ट्रीयन सर्व सणांमध्ये अळूची भाजी केली जाते, बहुतेक सर्व सणांमध्ये, आणि विशेष करून हा सीझन आहे पावसाळ्याचा, त्यामुळे श्रावणात अळूची पानं भरपूर येतात आणि सर्व नैवेद्यापासून म्हणजे सर्व शुभ कार्याला अळूची भाजी असतेच असते असं त्याचं मत आहे.
हो. हम्म. असतेच.
आणि दुसरं म्हणजे श्राद्ध पक्षाला पण ही करण्याची पद्धत आहे, म्हणजे त्याचं पण महत्व ते आहेच.
येस. हम्म. हो, कारण त्या श्राद्धाच्या स्वयंपाकात सुद्धा आपण ही लागतेच.
असं आळूची भाजी आपली प्रॉपर असतेच केलेली, फक्त कोणाकडे आवड निवड कशी असेल त्या कमी जास्त प्रमाणात होते, पण आपल्याकडे जनरली आळूची भाजीचं प्रेम जास्ती आहे.
बरोबर आहे. हो, दातारांकडे अळूची भाजी पाहिजेच नाही का.
हो,
माझ्या माहेरी सुद्धा अळूची अशी पातळ भाजी आणि आम्ही त्याला अळूची भाजीच म्हणत आलोय, पण बऱ्याच ठिकाणी अळूचं फदफद असंही म्हटलं जातं.
म्हटलं जातं.
बऱ्याच मंगल प्रसंगी म्हणजे कार्यालयांमध्ये बघितलंय तर एकदम प्लेन अळू असतो, म्हणजे ती करायची असते.
हो, ते कसं बऱ्याच प्रमाणात करायची असते, एवढे घाटत बसायला नको, म्हणून हा पर्याय असेल की मिक्सरमधनं फिरवलं की पटकन एकजीव होतं.
करेक्ट करेक्ट झाली मस्त
पण जनरली आपल्याकडे सणासुदीला काही फंक्शनला करतो ती प्रॉपर अशी करतो आपण असं.
अशी करतात, मस्त अशी ती लागली पाहिजे अळू त्यातला.
हा, सगळ्या चवीत घेता आल्या पाहिजेत त्यातले डाळ, दाणे, काजू.
करेक्ट. येस. ओके.
<laughs>
तर मंडळी ही अळूची भाजी कशी झाली आहे ते आम्हाला कॉमेंट करून सांगा. येस. हम्म, अप्रतिम, लाजवाब, कमाल, आंबट गोड अशी मस्त चव आलेली आहे त्याला. परफेक्ट आहे गुळाचं प्रमाण, म्हणजे अगदी गोड झाली आहे किंवा आंबट झाली असं काही नाही, आंबट गोड एकदम मस्त झालंय.
हो ना, हा, व्यवस्थित पडलाय.
काजू डाळ डाळ दाणे मस्त शिजलेले आहेत एकदम, आणि त्याची चव त्या भाजीत इतकी छान लागते, क्या बात आहे.
हम्म.
ही अळूची भाजी कशी केली ते मी तर शिकले, तुम्ही पण शिकून घ्या आणि ही करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
वृंदाई अशी ताकातली भाजी उपासाची पण करू शकतो.
ताकातली,
हो, पण त्याला डाळीचं पीठ न लावता शिंगाड्याचं पीठ किंवा वरीचं पीठ असं लावू शकतो, म्हणजे ती उपासाला पण चालू शकते.
हो, वाव, खरं वाव, मस्त, ती पण छान लागत असेल.
मग तुपावर टाकायची ती. ताकातली भाजी पण चवीला छान होते.
तुम्हाला जर ही ताकातली भाजी बघायची असेल कशी करतात तर ते आम्हाला कमेंट करून सांगा, म्हणजे त्याची रेसिपी पण आपण दाखवूया.
नक्कीच.
येस.
<laughs>
आणि उपासाची करतात हे मला तसं माहित नव्हतं, म्हणजे आमच्याकडे तशी उपासाची करत नव्हतो भाजी.
हा, आम्ही कुर्ल्याला करत होतो.
वा वा वा, मस्त. चला मंडळी, ही भाजी मी संपवते, तुम्ही पटकन चॅनल सबस्क्राईब करा.
बेल वाजवायला विसरू नका.
मस्त आठळी पण आली आहे मला. हम्म, आठळी घातलेली अळूची भाजी पहिल्यांदाच खाते मी. वा, मस्तच लागते एकदम, अप्रतिम.